गेल्या निवडणुकीप्रमाणे याही निवडणुकीत मी बॅट हे चिन्ह घेऊन अपक्ष म्हणून निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. निवडणुकीमधून मी माघार घ्यावी यासाठी माघारीच्या शेवटच्या क्षणापर्यंत भाजपचे नेते माझ्या संपर्कामध्ये होते, प्रयत्न करत होते. दोन माघारीच्या दिवशी दोन वाजता नामदार गिरीशजी महाजन यांचा मला फोन आला. त्यांनी मला सांगितलं की विजयराव काही सहकार्य करता का तुम्ही? त्यांना जे मी सांगितलं ते आपल्याला सांगतो. म्हणलं की गेल्या दहा बारा वर्षापासून आमची भाजपने पूर्णपणे उपेक्षा केलेली आहे. एकाही बैठकीला सुद्धा निमंत्रण नाही. संघटनेमध्ये एकाही माझ्या निष्ठावान कार्यकर्त्याला सामावून घेतलेलं नाही. मला कोपरगावच्या माजी आमदारांनी एकही रुपये निधी नगर परिषदेसाठी मिळू दिलेला नाही. देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे मी चार वेळा विकास निधीसाठी फाईल दिल्या, पण दुर्दैवानं मला एकही रुपये निधी मिळाला नाही. त्याच्यामुळे मी सहकार्य करण्याचा प्रश्नच नाही. आणि गेल्या दीड महिन्यापासून मी कोपरगाव शहरामध्ये मतदारांच्या गाठी भेटी घेत फिरतोय. मी जर आता माघार घेतली तर विजय वहाडणेंनी किती किती कोटी रुपये घेतले ही चर्चा समोरचे लोक घडवून आणतील याची मला पूर्णपणे कल्पना आहे. यावर माझं असं म्हणणं आहे, कोपरगाव शहराचा मतदाराचा कल जर बघितला तर भाजपच्या उमेदवारांनीच माघार घेऊन मूळ भाजपच्या विजय वहाडणेला पाठिंबा द्यावा असं माझं माझं म्हणणं आहे. तर मुख्यमंत्र्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं की भाजपचा प्रामाणिक कार्यकर्ता निवडून द्या, म्हणून लोकांनी मला निवडून दिलं. या वेळेस फडणवीस साहेब या ठिकाणी येऊन गेले आणि पुन्हा तेच आवाहन केलं, मी विजय सभा घ्यायला या ठिकाणी मी येईल असं त्यांनी जाहीर केलं. पुन्हा मतदार फडणवीसांच्या आव्हानाला प्रतिसाद देतील आणि भाजपचा पंचेचाळीस वर्षापासून काम करत असलेला विजय वहाडणे निष्ठावान कार्यकर्ता परत निवडून जाईल याचा मला आत्मविश्वास आहे. माझ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अतिशय निस्वार्थपणे सर्वधर्मीय समाज, सामान्य नागरिक, ज्येष्ठ नागरिक, लहान मोठे व्यापारी, महिला, मुलं या सगळ्यांना सोबत घेऊन कुठलंही राजकारण न करता प्रत्येक नगरसेवकाच्या प्रभागामध्ये मी आजपर्यंत कुणी केले नाहीत एवढे विकास कामं मी शहरामध्ये केलेले आहेत. याही निवडणुकीत आपण प्रचार आता यंत्रणा चालू आहे, आपण बघतोय कोट्यावधी रुपये निवडणूक प्रचारासाठी उधळले जात आहेत.
ज्यांनी नगर परिषदेमध्ये मला काम करताना अडथळे आणले, त्यांनी पाच नंबर तळ्याचं खोदकामाला अडथळा आणला, ज्यांनी अठ्ठावीस कामांना स्टे घेतला, ते पुन्हा ज्या उमेदवाराला मागच्या निवडणुकीत मी महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतांनी पराभूत केलं, त्या पराभूत उमेदवारासाठी पुन्हा मतं मागत कोपरगाव शहरामध्ये फिरत आहेत. केवळ आणि केवळ नगर परिषदेच्या सत्तेमध्ये बसून नगर परिषदेची लूट करणं हे वर्षानुवर्ष कोपरगाव शहरामध्ये झालेलं आहे. माझ्या काळामध्ये मी अतिशय स्वच्छ कारभार केला. आजही कुठलाही विरोधक, एकही नगरसेवक निवडणुकीचा काळ असूनही, प्रचाराचा काळ असूनही माझ्या विरोधामध्ये एकही शब्द बोलू शकत नाही, कारण मी कुठलाही भेद न करता मी शहरामध्ये विकास कामे केली. भाजप हा तर हिंदुत्ववादी पक्ष आहे. मग हिंदुत्ववादी पक्षाच्या उमेदवाराला माझं विचारणं राहील की कोपरगाव शहरामध्ये वर्षानुवर्ष गोहत्या चालू आहे. लव जिहादच्या माध्यमातून अनेक हिंदू मुली पळून नेल्या. त्यावेळी स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणारे हे भाजपचे उमेदवार त्या विरोधामध्ये का नाही बोलले? मी तर वर्षानुवर्ष बोलतोय. मी जर हिंदुत्ववादी कार्यकर्ता जरी असलो तरी कोपरगाव शहरामधला सर्वसामान्य मुस्लिम सुद्धा माझ्या सोबत आहे, कारण आम्ही मुस्लिमांना कधीही मतं म्हणून वागणूक दिलेली नाही. त्यांच्याकडे आम्ही माणूस म्हणून बघतो. आणि आजही शेकडो मुस्लिम कुटुंबांचा मी कुटुंबातला घटक आहे. माझं या निमित्ताने एकच मतदारांना सांगणं राहील की निवडणुकीमध्ये जे उमेदवार उभे आहेत त्या उमेदवारांची तुम्ही तुलना करा. आजपर्यंत समाजामध्ये राजकारणामध्ये काम करत असताना जनहितासाठी कोणी किती आंदोलन केली, किती वेळा तुरुंगवास भोगला, काही वर्षापूर्वी कफल्लक असलेले काही उमेदवार आज कोट्याधीश कसे झाले, जनतेसाठी किती उपलब्ध आहेत, त्यांची समाजाप्रती त्यांची बांधिलकी काय, याचा विचार सर्वसामान्य मतदारांनी केला पाहिजे. आपण जर खरोखर जर आपण गंभीरपूर्वक जर विचार जर केला, आपल्या कुटुंबाच्या मध्ये, आपल्या मित्रामध्ये, आपल्या सहकार्यामध्ये आपण जर चर्चा जर केली आणि उमेदवारांची जर आपण तुलना जर केली तर मला पूर्णपणे खात्री आहे की याही निवडणुकीमध्ये विजय वहाडणे पुन्हा एकदा निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि कोट्यवधी रुपये निवडणुकीमध्ये उधळून त्याच पैशाच्या वसुलीसाठी नगरपालिकेची तिजोरी काही ना पाहिजे. मला मात्र कोपरगाव शहरामध्ये नगर परिषदेच्या माध्यमातून स्वच्छ कारभार करायचा आहे. सर्व जनतेला सोबत घेऊन कोपरगाव शहर हे स्वच्छ आणि सुंदर झालं पाहिजे, खड्डेमुक्त झालं पाहिजे. कोपरगाव शहराला नियमितपणे शुद्ध पाणी पुरवठा झाला पाहिजे. नगर परिषदेमध्ये येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला प्रत्येक क्षणाला आपण प्रतिसाद दिला पाहिजे. जनतेला कामासाठी हेलपाटे मारायला नको. सर्वसामान्य नागरिकांना नगर परिषदेमध्ये सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे. विकासाचे बरेच काम आपल्याला करायचे आहेत. कोपरगाव शहरामध्ये मागे मी प्रयत्न केला, त्या प्रयत्नाला यश आलं नाही. पण पुन्हा एकदा आपण सर्वांनी मिळून आपण जर प्रयत्न जर केला तर आपण नगर परिषदेच्या जागेमध्ये खोका शॉप बांधून छोट्या व्यापाऱ्यांना आपण न्याय देऊ शकतो. त्याचप्रमाणे इंडोर गेम हॉल मैदान याचं नूतनीकरण करून सर्व खेळाडूंना आपण उपलब्ध करून देऊ शकतो. भर रस्त्यावर सभा घ्यावी लागू नये म्हणून आपण नगर परिषदेच्या वतीनं बाजारतळामध्ये आपण एक कायमस्वरूपी भव्य व्यासपीठ आपण बांधू. त्या ठिकाणी जाहीर सभा होतील, कार्यक्रम होतील, कुठल्या व्यापाऱ्यांना अडचण होणार नाही, रहदारीला अडथळे येणार नाही. भुयारी गटार योजना आपल्याला पूर्ण करायची. गोदावरी नदी पात्राच्या दोन्ही तीरावर विस्तीर्ण घाट बांधून कोपरगाव शहरामध्ये मोठ्या संख्येने भाविक कसे येतील हा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. करण्यासाठी सर्वांची एकजूट महत्वाची आहे. मला खात्री आहे, मी निवडून जाईल याची मला पूर्णपणे खात्री आहे. मी निवडून गेल्यानंतर आज जे कोण आमदार आहेत ते आमदार मला चांगलं सहकार्य करतील याची मला पूर्णपणे खात्री आहे. कारण नगर परिषदेच्या कारभारामध्ये त्यांनी मला आजपर्यंत सहकार्य केलेलं आहे. आणि माजी आमदारांनी ज्या ज्याप्रमाणे मला अडथळे आणले त्या मानसिकतेचे हे आमदार नाही त्याची मला पूर्णपणे मला विश्वास आहे. कोपरगाव शहराचा वेगाने भ्रष्टाचार मुक्त जर विकास जर करायचा जर असेल, दर्जेदार कामं जर करायचे असतील, सर्व ठेकेदारांना समान न्याय देऊन शहर विकास जर साधायचा जर असेल तर बॅटला मतदान करणं हे आपलं कर्तव्य असं मला वाटतं. आणि मी असा एक सामान्य कार्यकर्ता आहे की रस्त्याने येताना जाताना कुठलाही नागरिक, मी नगराध्यक्ष जरी असलो तरी हात धरून माझ्याकडून काम करून घेऊ शकतात, असा पंचेचाळीस वर्षापर्यंत पासूनचा जनतेचा अनुभव आहे. इतर जर कुणी जर निवडून जर गेलं त्यांच्या मागे तुम्हाला फिरावं लागेल. गाडीच्या काचाही खा खाली न करणारे काही उमेदवार उभे आहेत, कोट्याधीश आहेत, सर्वसामान्यांच्या वेदना त्यांना माहीत नाहीत. स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेऊन केवळ पदासाठी आणि सत्तेसाठी राजकारण करणारा मी नाहीये. सर्वसामान्य नागरिक तो कोणत्याही समाजाचा, धर्माचा असो, त्याच्या संकटामध्ये त्याच्यासाठी आपण धावून गेलं पाहिजे. ही माझी मानसिकता पहिल्यापासून आहे. त्याच्यामुळं मतदारांमधला एक सामान्य माणूस जर नगराध्यक्ष व्हावा आपला असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण बॅट या चिन्हावर आपण पुन्हा एकदा मतदान करा. आणि आपण जर बॅटला जर मतदान जर केलं तर तुमच्यातला तुमचा मित्र, तुमचा सहकारी आणि एक सामान्य कार्यकर्ता पुन्हा एकदा या कोपरगाव शहराचा नगराध्यक्ष होईल याचा मला विश्वास वाटतो. पुन्हा एकदा मी कोपरगाव शहरातील सर्व मतदारांना विनंती करतो की केवळ मी म्हणतो म्हणून मला मतदान करू नका. माझी पात्रता जर असेल, नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची माझी पात्रता जर असेल तरच मला मतदान करा. आणि आपण विचारपूर्वक जर मतदान जर केलं तर मी निवडून येईल याचा मला पूर्णपणे विश्वास आहे.